नेपाळ बस दुर्घटनेत महाराष्ट्रातील 27 जणांचा मृत्यू झालाय. त्यापैकी 5 जण एकाच कुटुंबातील आहेत. या सगळ्यांचे मृतदेह त्यांचे गाव तळवलेला आणले, पण त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमीही अपुरी पडली. सुहास राणे, सरला राणे, वंदना राणे, सरला तायडे आणि तुळशीदास तायडे अशी त्यांची नावं. तळवले सरला तायडे यांचं माहेर, त्यामुळे त्यांच्या आणि त्यांच्या पतीच्या मृतदेहावरही इथंच अंत्यसंस्कार करण्यात आले. सातही मृतदेहांवर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले, पण स्मशानभूमी अपुरी पडत होती. स्मशानभूमीत 2च ओटे होते, आणखी 5 ओटे वाढवण्यात आले, जेणेकरून सर्व मृतदेहांवर एकाच वेळी अंत्यसंस्कार करण्यात येईल. गावच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडलं. नेपाळमध्ये कसा झाला अपघात, काय घडलं? महाराष्ट्रातून नेपाळमध्ये फिरायला गेलेल्या 104 जणांचा ग्रुपसोबत धक्कादायक प्रकार घडला. सर्व लोक महाराष्ट्रातील भुसावळमधील धरणगाव भागातील रहिवासी होते. काठमांडूसाठी 3 बसेस निघाल्या होत्या. पर्यटक बस पोखराच्या रिसॉर्टमधून काठमांडूच्या दिशेनं जात होती. या 3 बसपैकी एक बस मरस्यागडी नदीत पडली. बसमधून जात असताना अचानक बस 150 मीटर खोल नदीत कोसळली. यात आतापर्यंत 27 जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले, तर एक जण वाहून गेल्याची माहिती मिळाली आहे. उर्वरित प्रवाशांना वाचवण्यात यश आलं. नेपाळमधील तानाहून जिल्ह्यातील आयना पहाडा इथं ही दुर्घटना घडली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.